Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
हे पूल दोन्ही जीर्ण झालेले आहेत. त्याचे जे बांधकाम आहे ते बांधकाम करण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे किंवा त्याचे बांधकाम करण्यासाठी कुठल्याही स्थानिक शेतकऱ्याने अडवलेले नाही आहे. आता सापगाव शहापूर रस्ता जे अर्धवट आहे याला जबाबदार पहिली गोष्ट शासन. कुठल्या प्रकारची हरकत नसताना त्यांनी ते 7 मीटरचा रुंदीचा रस्तासुद्धा आजपर्यंत व्यवस्थित बनवलेला नाही, तर त्यासाठी तो कॉन्ट्रॅक्टर जबाबदार आहे. की शेतकऱ्यांची अशीच मागणी का रस्ताही झाला पाहिजे आणि आमच्या जमिनीचा योग्य मोबदलाही मिळणं आवश्यक आहे, तो मिळाला पाहिजे.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शासनाच्या उदासीन धोरणामुळे 7 वर्षात शहापूर सापगाव रस्त्याने घेतले 14 बळी, 7 जण झाले गंभीर जखमी तर 4 जण किरकोळ जखमी. शहापूर ते सापगाव रस्त्याची दुरावस्था याला जबाबदार कोण? ते जीर्ण पूल पडल्यावर किंवा भयंकर मोठा अपघात झाल्यावर बांधणार का? डोळखांब, किन्हवली, मुरबाड, खोपोली, पुणे येथून मुंबई नाशिक राष्ट्रीय महामार्गालगत वसलेल्या शहापूर तहसील हद्दीत कामासाठी यायचा एकमेव मार्ग म्हणजे शहापूर सापगाव रस्ता होय. येथे येणाऱ्या लाखो नागरिकांचा हा रस्ता म्हणजे केंद्रबिंदू होय. वाढते नागरीकरण आणि नागरिकांची वाढलेली वर्दळ लक्षात घेत शासनाने हा रस्ता रुंदीकरण करण्याचे ठरवले आणि 30 जून 2018 रोजी रस्त्याचा कार्यारंभ आदेश काढण्यात आला आणि 18 महिन्यात या रस्त्याचे काम पूर्ण होणार होते. परंतु आता 6.5 वर्ष उलटून देखील या रस्त्याची स्थिती जैसी ती असून या रस्त्याचे भिजत घोंगडे कायम आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 शहापूर मुरबाड म्हसा कर्जत खोपोली हा नवीन महामार्ग MSRDC खात्याकडे आहे. हा रस्ता मागील 6.75 वर्षांपासून अपूर्ण अवस्थेत रखडलेला आहे. शहापूर सापगाव रस्त्याने आतापर्यंत 14 बळी घेतले असून 7 जण गंभीर जखमी तर 4 जण किरकोळ जखमी झाले आहेत. शासनाच्या उदासीन धोरणामुळे आतापर्यंत 14 संसारांची राख रांगोळी केली आहे आणि याबाबत राजकारणी, माजी आजी आमदार खासदार चकार शब्द काढत नाहीत. त्यांच्या या मिळमिळीत वागण्याने आणि गप्प राहण्याने मस्तवाल शासन अजून किती बळी घेणार, किती संसार उद्ध्वस्त करणार, ही मोठी गंभीर समस्या शहापूर सापगाव रस्त्याबाबत निर्माण झाली आहे. शहापूर तालुक्याचा केंद्रबिंदू असलेल्या शहापूर सापगाव रस्त्यावर दोन पूल आहेत, ते पूर्ण जीर्ण झाले आहेत. परंतु हे पूल पडल्यावर किंवा अपघात झाल्यावरच बांधणार का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. यामध्ये गोठेघर जवळ कांबारे विद्युत उपकेंद्रासमोर एक पूल आहे, तो पूर्ण जीर्ण झाला असून शेवटची घटका मोजत आहे. तर भातसा नदीवर दुसरा सापगाव पूल आहे. हा पूल 1958 साली बांधण्यात आला असून 67 वर्षे या पुलाला झाली आहेत. हा पूल देखील अखेरच्या घटका मोजत आहे. जुना असल्याने जीर्ण झाला आहे. या रस्त्यावर पर्यायी कुठलाही रस्ता नसल्याने हा शहापूर तालुक्याचा केंद्रबिंदू आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 शहापूर मुरबाड म्हसा कर्जत खोपोली या रस्त्याच्या कामाचे टेंडर काढताना MSRDC या खात्याने संबंधित रस्ता भूसंपादन किंवा लँड ॲक्विजिशन करणे आवश्यक होते. अर्धवट रस्त्यासाठी व पुलांच्या कामासाठी संबंधित ठेकेदार जबाबदार आहेच, शिवाय रस्त्याच्या गुणवत्तेबाबत देखील ठेकेदार आणि MSRDCचे अधिकारी देखील तेवढेच जबाबदार आहेत. शासकीय अधिकारी या रस्त्याबाबत चालढकल करीत आहेत असेच दिसून येत आहे. संबंधित रस्त्याची अधिकाऱ्यांनी पाहणी केली आहे का? या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले आहेत व या रस्त्यावरून मोठमोठे ट्रेलर व जड वाहतूक होत असल्याने वाहतुकीस अडथळे निर्माण होत आहेत. याला जबाबदार कोण? मग शासन आणि प्रशासन याबाबत गप्प का? की ते हे दोन जीर्ण पूल पडण्याची किंवा मोठा अपघात होण्याची वाट पाहत आहे का, असा संतप्त सवाल येथील मेटाकुटीस आलेले ग्रामस्थ तसेच सर्वसामान्य शेतकरी व्यक्त करीत आहेत. मागील 7 वर्षांपासून शहापूर सापगाव रस्ता अर्धवट अवस्थेत आहे. या रस्त्याने आतापर्यंत 14 बळी घेतले असून या रस्त्यावरील 2 पूल जीर्ण झालेले आहेत, सापगाव पूल आणि कांबाऱ्यातला पूल. तर याबाबत काय सांगाल आपण? काय
आता या ज्या दोन पूल आहेत हे पूल दोन्ही जीर्ण झालेले आहेत. पण या पूल म्हणजे या पुलाची जे काय जीर्ण झालेली अवस्था आहे तर त्याचे जे बांधकाम आहे ते बांधकाम करण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे किंवा तिथे आजूबाजूच्या असलेल्या शेतकऱ्यांनी ते पुलाची बांधकाम करण्यासाठी कुठल्याही प्रकारची तक्रार किंवा हरकत घेतलेली नाही आहे. तर ते ब्रिज बांधण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरला जर वर्क ऑर्डर दिलेली असेल तर त्याने अजूनपर्यंत का काम थांबवलं आहे? हे त्यांनी लवकरात लवकर काम करून घेणं आवश्यक आहे. आता जो विषय आहे भूसंपादनाचा तो विषय तिथे कुठल्या प्रकारची अडचण नाही आहे आणि ते ब्रिज तयार करण्यासाठी किंवा त्याचे बांधकाम करण्यासाठी कुठल्याही स्थानिक शेतकऱ्याने अडवलेले नाही आहे. आता बांधकामाला कुठली अडचण आहे या बाबतीत काय मला सांगता येणार नाही. हा विषय शासनाच्या दरबारी काय आहे विषय चालू, त्या संदर्भात मला काही सांगता येणार नाही. पण आमचं असं मत आहे का ते दोन्ही ब्रिज लवकरात लवकर जर बांधून घेतले तर लोकांची किमान कुठल्या प्रकारची जीवितहानी होणार नाही आहे. तर अशा प्रकारची जीवितहानी होऊ नये म्हणून शासनाने लवकरात लवकर कांबाराजवळ पॉवर हाऊसच्या बाजूचा जो ब्रिज आहे ते आणि भास्तानीचा ब्रिज यांचे बांधकाम करून घेणे आवश्यक आहे आणि करावे. आणि त्यांना काही त्या ब्रिजच्या बाबतीत जे काय काही सहकार्य स्थानिक शेतकऱ्यांचं आवश्यक असेल तर स्थानिक शेतकरी तशी मदत करायला तयार आहे.
शहापूर सापगाव जो रस्ता आहे तो अर्धवट आहे, याला जबाबदार कोण आहे?
हॅलो. काय?
शासन, शेतकरी का ठेकेदार? काय सांगाल आपण?
काय?
हे बघा, आता सापगाव शहापूर रस्ता जे अर्धवट आहे याला जबाबदार पहिली गोष्ट शासन, कारण शासनाने रस्त्यासाठी आवश्यक असलेल्या जमिनीचा 1894च्या कायद्याच्या तरतुदीप्रमाणे आजपर्यंत म्हणजे 2012पर्यंत भूसंपादन केलेलंच नाही जमिनीचं, किंवा त्या कायद्याच्या तरतुदीप्रमाणे जमिनीचं अधिग्रहण करणं आवश्यक होतं ते त्यांनी केलंच नाही आहे आणि म्हणून शासन जबाबदार.
काय? काय पाणी? तोच. काय रात्री पाणी टाकायला नको होतं नाही. काय झालं? काय?
आता दुसरी गोष्ट अशी आहे का स्थानिक शेतकऱ्यांनी त्यांना किमान 7 मीटर रुंदीचा रस्ता बनवण्यासाठी परवानगी दिली किंवा त्यांची कुठल्या प्रकारची हरकत नसताना त्यांनी ते 7 मीटरचा रुंदीचा रस्तासुद्धा आजपर्यंत व्यवस्थित बनवलेला नाही, तर त्यासाठी तो कॉन्ट्रॅक्टर जबाबदार आहे.
नारळ झालं लावली तो
आणि दुसरी गोष्ट, शेतकरी ज्या स्थानिक शेतकरी आहेत त्यांची मागणी एवढीच आहे का त्या रस्त्यालगत ज्या असलेल्या जमिनी किंवा त्या रस्त्यासाठी बाधित झालेल्या जमिनीचा शासनाने मोबदला लवकरात लवकर शेतकऱ्यांना देण्यात यावा आणि त्याच्यावर 2013च्या भूसंपादन कायद्याच्या तरतुदीप्रमाणे संपादन प्रक्रिया राबवून त्यांना मोबदला देण्यात यावा, एवढी किमान स्थानिक शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि एवढी मागणी केली तर त्यामध्ये कुठल्या प्रकारची शेतकऱ्यांची अडचण राहणार नाही. आणि माझ्या तर किमान मते की रस्ता लवकरात लवकर जर बनवला तर त्याची पब्लिकला कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही आणि आजूबाजूच्या स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनी लवकर डेव्हलप होतील.
बाबा
आणि त्यासाठी शेतकऱ्यांची अशीच मागणी आहे का रस्ताही झाला पाहिजे आणि आमच्या जमिनीचा योग्य मोबदलाही मिळणं आवश्यक आहे, तो मिळाला पाहिजे.
काय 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 काय?
बाकी शेतकऱ्यांची जाणून बुजून कुठल्या प्रकारची अडचण निर्माण करणार नाही आहेत आणि तो रस्ता झाला पाहिजे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे, पब्लिकची मागणी आहे आणि तो लवकरात लवकर बनवून घ्यावा. आता त्याला शासन जबाबदार आहे, कॉन्ट्रॅक्टर जबाबदार आहे आणि स्थानिक शेतकरी जबाबदार आहे, यावर चर्चा करणं चुकीचं आहे. तर लवकरात लवकर त्यावर कुठल्या प्रकारचा तोडगा काढून आणि त्या रस्त्याचं बांधकाम करून घ्यावं ही आपली अपेक्षा आहे. ती ताबडतोब करून घ्यावं आणि शासनाने चांगल्या प्रकारचा रस्ता पब्लिकसाठी खुला करण्यात यावा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.